तर सुप्रभात मंडळी, आम्ही आता येलो परत काळशे गावातल्या या मळ्यात. संध्याकाळी जे खुणे लावलेले ना चिंगूळ गावण्यासाठी, ते खुणी आम्ही आता बघू गेलो. त्या खुणीत चिंगूळ गावले आहेत की नाही ते सकाळी इलो. आणि बरेच जण सर असत चिंगळा धरत असत खुणीच्या साह्यान. बघूया चिंगळा किती गावली ती आमका. आणि जाग्यार जातो, अजून पोचलो नाही हो जाग्यार. पाणी भरपूर असा. इलो आता पहिल्या खुणीजवळ.
काय सूर्य मोडली होती ती.
हं
पुढच्या खुणीत बघूया, तकडे तडे खून नाही.
काय येत नाही रे त्यात,
हेतूच काय नसतं.
याच्यात काय येत नाही. परत दिवशी लावून ठेवायची.
नाही तिका नेऊ होई घरा.
हं हं. आता दुसरी खूण उचललो. दुसऱ्या खुणीत काय
गेला बाई,
आहे ना,
गेला बिला
बियाला असत म्हणता, चिंगूळ नाही
वाचतो नाही तिथे काय
असं असं रसत. हं, बियाला जास्त असत. बियाला आणि चिंगूळ आता काढायची कशी
ते मी. आणि आता तुम्ही असं दिवस ठेवले आणि वतले काय झाला
कशी. मोठले फोडले आणि ते
पिठाची मोठली खाल्या कपड्याची म्हणजे तू ढास मारते.
बाहेर पडली तर नाही पडतं, <laughs> बरोबर बरोबर पडतं त्याच्यातच. टेक्निक काय ती भारी असा. बारीक बारीक बेला असत. ए चिंगूळ होत हो, चार पाच असत, मस्त आहे की मोठ्या साईजची असत.
हम्म.
बघा चिंगूळ, एका म्हणतात चिंगूळ prawns. हम्म मस्त.
उडावडलो फटकन.
जा तारेची ना तारेची खून ती बघतो. ह्याच्यात बेला असत, त्याच्यात बेला असत भरपूर. ह्यात धरतलास कसा ह्या एकटा कसा करतास काम?
राहणार काठी लावची ती राहणारच ठेव.
पडा बिडा तर भीती वाटता. बेला मत सगळी असत. चिंगूळ होय चिंगूळ. तो बसलो.
कर कर खाली
तुमका किती गावले बघूया. सगळी चिंगळात गावली यांका. मासो एक नाही तो काढून टाकला. मासे घेत नाही.
बेला मासे कसली आताशी बेला लावती.
त्यात चिंगूळ असत असत एक दोन चिंगूळ असत.
हम्म.
तकडे एक रवलो ते बघ, दोन रवले आहेत तकडे. यांच्या खुणीत बघूया किती गावले ते. डायरेक्ट उपडी केल्याने. आता काय घातलेलं तुम्ही? पीठ
हम्म.
पीठ बीट काय होत वास येऊ
का सगळे चिंग चिंगुळच म्हणता नेमका ना हो.
होय.
अरे काय तुम्ही खातालास का विकतालास?
विकतलं.
विकता
विकतास कसे
शंभर दीडशे.
आता कोणा सांगलं काय
वाटो
नाही
नाही नाही शेकडा.
मग शेकडा
हो.
म्हणजे जसे साईज असतात तशी ना
नाही सर सकट
नाही नाही त्यातला काय नाही.
सरसकट दीडशे रुपये शेकडा, शंभर दीडशे रुपये शेकडा असो ह्यो चिंगूळ हे शेतकरी यायले विकतात.
शंभर दीडशे.
तरी दोनशे तीनशे गावले तरच इरण जमताना ना हो. सकाळची एक इरड आणि संध्याकाळची एक इरड, ते एवढं वेळ देऊ होया का ना
सकाळची हिरड कसं दोन तास वाली वावरात
हो. पण ते इरडच झाली ना, संध्याकाळची एक इरड आणि सकाळची एक इरड. दोनशे तीनशे गावले तर तेवढा भागला असा काहीतरी असा. आमका तीन खुनी आमच्या आता शोधून झालेली असत आणि दोन तीन असत ना. तकडे जाऊया.
त्या ठिकाणी एक खून असा, चौथी असत. होय, असत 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 खडखडतात मासे आणि चिंगूळ असं पद्धतीत येतात. ते तिकडे ते परत त्यांका गावले. म्हणजे प्रत्येकानं असे दहा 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 एक दहा एक खुणी लावतात. दहा एक दहा एक खुणी जरी दहावीस दहावीस जरी गावले ना, भरपूर मोठो मळो असा ह्यो. आणि प्रत्येकान की नाय दहा दहा ठिकाणी असे ट्रॅप लावलेले असत, म्हणजे खुणी लावलेली असत. म्हणजे दहा खुणी लावलेली आणि दहा एक अधिक असत. म्हणजे एका खुणीत जरी वीस पंचवीस वीस पंचवीस जरी भेटले ना चिंगूळ तरी यांची अर्ध्या दिवसाची मजुरी सुटता. पण पाणी जास्त असताना, पाणी जर कमी असला ना तर भरपूर चिंगूळ गावतात. याक रोजगाराचा पण साधन असा. आता हे आमचे साडू आहेत ना, मजुरी करून या पण काम करतात, तेवढं खर्चाक पैसे गावतात. आता आम्ही चार खोणी तपासून झालो, अजून चार बघूचे असत. मी आता हयच उभं राहतले, नंतर बघूया किती चिंगूळ आणि मासे गावले ते, आणि मग घेऊन जाऊया घराक. तर चिंगूळ असत आणि मासे असत, मस्त साईज असा, घट पकडूक होईना तर चावतच.
<laughs>
हम्म कुर्ल्याच्या डेंग्यासारखे यांका डेंगे असत आणि हे चावतात. आणि एका म्हणतात चिंगूळ. थोडेसे चिंगूळ गावलेत आणि थोडेसे मासे गावले असत. हे बघा, इकडे बघा,
हम्म.
टोपीवर करा.
टोपी.
हां, हे असत आमचे काळशा गावातले साडू. त्यांनी आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चिंगूळ आणि मासे कसे पकडतात खुणीद्वारे त्याला दाखवल्याने असा भरपूर असा पाणी होता. मी काय पुढल्या वर्षी येऊचंय ना, चिंगळा पकड तुम्ही माका धरून द्यावा. मी सकाळी नेऊ घेतलंय, कारण भरपूर असा पाणी असा आणि आतमध्ये मोबाईल नेणं या पण रिस्की काम होता. तरी पण मी कसं कसं घाबरत घाबरत आणि स्वतःचा जीव सांभाळून मी आतमध्ये गेलोय, पाडाक न होता. ह्याची खबरदारी घेतलेलं आहे, पडाक व्हावता नाही याची खबरदारी घेतलेलं आहे. तर थोडेसे मासे आणि थोडेसे चिंगूळ गावले ते मी घरात घेऊन जातले. तर सर्वांचे आमच्या खूप खूप धन्यवाद. आणि रोजचा यांचा या काम असा, रोज दोन एकशे रुपये यांका रोजगार मिळता आणि रोजगाराची संधी पण असा या चिंगूळ आणि मासे धरून. तर आता गावलेले चिंगूळ आणि मासे घेऊन जातोय घराक. तर आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ हयसरच शेवटूया. आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.